नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक सोपी घरच्या घरी करता येणारी नैसर्गिक स्किन केअर रूटीन, कसल्याही केमिकल्सचा वापर न करता, जी तुमचं सौंदर्य टिकवायला मदत करेल. तेही जसं मी सांगितलं, कुठलंही केमिकल, कुठलंही रसायन न वापरता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपली स्टेप नंबर वन आहे सकाळची सुरुवात. होय, सकाळची सुरुवात तुमचा चेहरा थंड पाण्याने धुवून करा. होय, रात्री त्वचेत साचलेली धूळ, तेल, मृत पेशी काढून टाकण्यासाठी सकाळी उठल्यावर चेहरा थंड पाण्याने, म्हणजेच आपलं नॉर्मल टॅप वॉटर जे असतं त्या पाण्याने स्वच्छ धुवा. यामुळे त्वचा ताजीतवानी आणि फ्रेश वाटते. त्यानंतर आपली स्टेप नंबर टू आहे हळद आणि दुधाचा फेस पॅक लावा. चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर एक चमचा बेसनात अर्धा चमचा हळद व दूध टाका. हे मिश्रण चेहऱ्यावर लावून फक्त दहा मिनिटे ठेवा आणि कोमट पाण्याने ते मिश्रण धुवून टाका. यामुळे त्वचेवरचा मळ निघतो, त्वचा उजळते आणि नैसर्गिक चमक आपल्या स्किनवर येते. त्यानंतर आपली टिप नंबर थ्री आहे टोनिंग. हो, टोनिंगसाठी टोनर तुम्ही गुलाबजल किंवा लिंबू पाणी वापरू शकता. चेहरा धुतल्यानंतर गुलाबजल कापसाच्या बोळ्याने तुमच्या चेहऱ्यावर फिरवा. हवं असेल तर लिंबाच्या रसात थोडं पाणी टाकून तुम्ही वापरू शकता. हे टोनिंग त्वचेचे छिद्र बंद करतं आणि त्वचेला घट्टपणा मिळवून देतं. त्यानंतर आपली स्टेप नंबर फोर आहे मॉइश्चरायझिंग. येस, मॉइश्चरायझिंगसाठी तुम्ही नारळाचं पाणी किंवा बदाम तेल वापरू शकता. रात्रभर झोपल्यानंतर त्वचेला ओलावा हवा असतो. त्यानंतर दोन थेंब शुद्ध नारळाचं किंवा बदामाचं तेल तुम्ही चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करत लावा. त्यामुळे त्वचा मऊ राहते आणि वृद्धत्वाची चिन्ह कमी होतात. म्हणजेच जर तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या वगैरे यायला लागलेल्या असतील तर त्या कमी व्हायला मदत होतात. यानंतर या तुमच्यासाठी एक खास टीप आहे, ती म्हणजे हनी अँड एलोवेरा जेल तुम्ही रात्री झोपताना चेहऱ्यावर लावू शकता. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मध आणि एक चमचा एलोवेरा जेल मिक्स करून तुम्ही चेहऱ्यावर लावा व दहा मिनिटानंतर ते धुवून टाका. हा तुमचा नैसर्गिक नाईट केअर रूटीन.
मग शेवटी तुम्हाला खूप महत्त्वाच्या या तीन टिप्स मी देणार आहे. त्या म्हणजे दररोज कमीत कमी आठ ग्लास पाणी प्या, तेलकट आणि प्रोसेस्ड अन्न खाणं टाळा, झोप वेळेवर घ्या, त्वचा ताजीतवानी दिसण्यासाठी ब्युटी स्लीप अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे रात्री झोपताना वेळेवर झोपा आणि सकाळी लवकर उठा. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला जर उपयोगी वाटली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि प्रतूज लाईफ अँड लिव्हिंगला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया एका नव्या आणि उपयोगी व्हिडिओसह. तोवर निरोगी रहा, सुंदर रहा.